नमस्कार, मी प्रदीप जोशी. आपण पाहत आहात प्रदीप जोशी साहित्य. बायकानो नाही नवऱ्यानो. मी असं का म्हटलं, त्याला खरं तर कारण आहे. काय आहे तेच आपण आजच्या या व्हिडिओत पाहणार आहोत. मात्र तुम्ही व्हिडिओ मनोरंजकतेने घ्या आणि मनोरंजनाचा व्हिडिओ आहे या दृष्टीने त्यावर कमेंट करा. पूर्वी बायकांनो नवरे सांभाळा असे म्हटले जात होते, कारण नवऱ्यावर बायकांचा वचक नव्हता. नवऱ्यांना स्वातंत्र्य होते. स्वातंत्र्य कसले, स्वैराचार म्हणा ना, स्वैराचार होता. मनमानी जीवन नवरे मंडळी जगत होती. त्यामुळेच नवरे सगळे गाढव अशी म्हणण्याची वेळ देखील आली. काळ बदलला. बायकांनो नवरे सांभाळा असे म्हणण्याऐवजी आता नवऱ्यानो बायका सांभाळा असे म्हणण्याची वेळ आली आहे. मी असं का म्हणतोय, त्याला कारण देखील आहे. आजकाल बायका पळून जाण्याचं प्रमाण वाढलं आहे. रोज वर्तमानपत्र उघडलं की कुठं नाही कुठं कोणतरी पळून गेलेलं असते. ते चिंताजनक आहे. खरं आहे, ही गोष्ट खरीच चिंताजनक आहे आणि त्याला सोशल मीडियाचा अतिरेक हा कारणीभूत आहे. काय होतं, पती करून होणारा छळ, महागाई, पतीच्या नोकरीची अशाश्वती, बेकारी, नैराश्य, पतीची व्यसनाधीनता अशी विविध कारणे त्यास कारणीभूत आहेत. आज नवरा बायकोत खूप वाद होतात, संवाद कधीच होत नाही. नवरा बायकोत सुसंवाद राहिला नाही. एकमेकाविषयी उगाचच संशयाचे वातावरण निर्माण झाले आहे. खरं तर समजूतदारपणाच समाजातला नष्ट होत चालला आहे. नवरे कामानिमित्त